nipun bharat nipun bharat nipun bharat.
दोन नंबर कुठले सांगितले मी?
तेरा आणि
तेरा आणि एकवीस वाल्याला हे माहित असणार, मला माहिती आहे का नाही? राज्य माझ्यावर आहे. माझ्या पश्चामध्ये एकमेकाला ते तेरा आणि एकवीसने काय करायचा? इशारा करायचा, मग खून करायची. ओ माझ्याकडे आहे, मला न कळत बरं का. जर मला कळलं की मी ती त्यांची जागा पकडणार, मी जागा पकडली की माझ्यावर तर राज्य गेला, दुसऱ्यावर कोणावर तरी राज्य आला. कळालं का?
त्या दोघांनी जागा बदलायची का?
त्या दोघांनी जागा बदलायची. हा,
त्यांना माहिती जागा बदलायची, त्यांना माहिती नाही.
तुमच्या कळत का?
त्या दोघांनी जागा बदलतानाच मी जागा पकडण्याचा प्रयत्न करणार. तीन वेळेस जर मला जागा पकडता नाही आली, काहीतरी मला सादरीकरण करायचं. समजलं ना? ठीक आहे. तर आता चिठ्ठ्या उधळतील.
सगळ्याला घेतो.
उधळा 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 जळ. अरे एवढ्या चिठ्ठ्या नाही करा.
सात सत्तेचाळीस बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला?
बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला?
बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला?
तीन एकोणचाळीस जागा बदला. बदला बदला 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 जागा बदला. तीन एकोणचाळीस बदला बदला जागा बदला. तीन एकोणचाळीस
कोणच सांगणार कोणाचं.
जागा बदला लागेल ना. बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा?
तीन एकोणचाळीस बदला.
हा
तसंच असतंय, चला
हा जा मध्ये.
बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला?
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला?
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. पाच वीस जागा बदला.
कोण कुणाची?
जागा बदला. बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला.
पाच वीस जागा बदला. बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला.
बदला बदला जागा बदला. पाच वीस जागा बदला. चार सोळा जागा बदला.
कोण कोणाची जागा बदला.
बदला बदला जागा बदला.
मी लवकर गेलो, त्यांनी लगेच पळाला. हात वर करा.
असू द्या, असू द्या, चला पुसता.
नाही नाही, प्रत्येकाचं लक्ष असलं पाहिजे.
लक्ष होतं माझं, त्यांचं लक्ष नव्हतं. काय म्हणायचं? बदला बदला.
बदला बदला जागा बदला.
बदला बदला.
जागा बदला. कोण कुणाची जागा बदला.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला.
बदला बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला.
नंबर सांगा,
नंबर सांगा हो. बदला बदला जागा बदला. एक तीस जागा बदला.
जागा बदला.
कोण कुणाची जागा बदला.
बदला बदला जागा बदला. आठ चोवीस जागा बदला. बदला बदला आठ चोवीस जागा बदला. बदला बदला जागा बदला. आठ चोवीस जागा बदला. आठ चोवीस जागा बदला.
लास्ट आहे बघा, लास्ट आता.
तीन चार
आता शेवटचा आहे.
बदला जागा बदला. बदला बदला जागा बदला. सात एकोणीस जागा बदला. सात एकोणीस जागा बदला.
गोल फिरा, गोल फिरा.
सात एकोणीस जागा बदला. सात एकोणीस जागा बदला. बदला बदला जागा बदला. सात एकोणीस जागा बदला. सात एकोणीस जागा बदला.
हा, आता
पण तसंच आहे, नियम तसा आहे.
तसं नाही. आता त्यांनी काय सांगितलं होतं नियम? तीन वेळा चान्स, नाहीतर सादरीकरण करायचं, मग दुसऱ्याला द्यायचं. कथा, कविता, विनोद काय तर सांगा.
हा म्हणा.
आठवायचं काय रे? बरं चला, साधा आपलं पहिलीच हा, सगळ्यांनी करा.
<laughs> सगळ्या शिक्षक बाहेर आला.
गाऱ्या गाऱ्या भिंगऱ्या, देवाजीच्या रंगाऱ्या, रंगीत रंगीत टिकल्या, भर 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 वेचल्या, एक टिकली उडाली,
मॅडम.
गंगेला जाऊन मिळाली, गंगेला आलाय पूर पूर, मामाचा वाडा दूर दूर. हाय! गाऱ्या गाऱ्या भिंगऱ्या, देवाजीच्या रंगाऱ्या, देवाजीच्या रंगाऱ्या. बस.